कोंबड्याला.
तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज सकाळ सकाळी आणि आपला सकाळ सकाळचा हा ब्लॉग होणार आहे आज मित्रांनो. तर सुंदर असा आपण वाडा लुटून घोड्याला गावात आणायला जायचं बरं का, कारण घोड्याचा आता बागा ना. तर चला पाहूया कसा कसा विषय, पूर्ण पात्रा व्हिडिओ मित्रांनो. अरे अरे तर मित्रांनो हे सकाळ सकाळी लोटलं का नाही की बरं पडतं आंघोळीच्या अगोदर, म्हणजे आंघोळ करायला बरं पडतं. अरे म्हणजे दुसरं काय होत नाही. हे पाटी त्याची डोक्यावर घ्यावं लागते शेणाची बाहेर टाकायला, मग भरलं सरलं तरी काय अडचण नाही येत. म्हणजे आंघोळीच्या आधी कसं बरं असतं. आणि मी रोज आंघोळीच्या आधीच लोटतो बाबा. काय होतं ग बाई तुला? हो की साईडला हो की जरा. हम्म अरे मोर मोरच येते अगं.
त्याला मोर येतो काढाय ते दूध असायचं.
हा दूध काढायसाठी. तर ही एक शिळी अशी आहे मित्रांनो,
आकावायची
दूध आपण भांड घेऊन आता आलो का नाही की ती माझ्या जवळ येणार, म्हणजे माझं दूध काढ बाबा लगेच.
आकावायची शिळी नाही का?
तिला सवय आहे त्या शिळीला.
होय, शिळी कोणाची?
हा
आकाची का नाही?
हा
आकावानी शिळी आकाची शिळी.
पुढे. तर मित्रांनो सुंदर असा अशा प्रकारे आपण वाडा लुटून घेतला एकदम टाकाटक मध्ये बरं का. मेंढरा बी बसली ते व्यवस्थित. आणि ह्या ठिकाणी आपला हा शेणाचा ढीग आता हे गाम्याला हे गाम्याला भरून टाकेल थोड्या टायमाने. तोपर्यंत आता गोड्याला खायला आणायला जायचे बरं का चहा पिऊन. तर मित्रांनो मी आता गोड्याला गावात नेण्यासाठी आलोय बरं का. तर ही मका ही मच्छिंदर भाऊची आपल्या मोढळ्या गावातली बरं का. तर त्यांना विचारलंय बाबा हे मोठं मोठं जे गावात वाढलंय का नाही हे गावात मी गोड्याला नेतो म्हणून. तर गोड्याला खाया नाही, त्यामुळं हे असं शेताच्या मधलं गावात कापून न्यावं लागतंय बरं का मित्रांनो गोड्याला. त्यांचं पोट भरलं म्हणजे आपलं पुढचा उदरनिर्वाह होणार आहे. यासाठी गावात आता बघा या अशा प्रकारचं गावात आहे. त्यांना विचारलंय बाबा हे गावात तुम्हाला गुराबिराला न्यायचंय काय, पण ते म्हणले नाही काय अडचण, न्या तुम्ही तुमच्या गोड्याला. तर आपल्या गोड्याला हे गावात नेतोय आपण तोडून. झाला विषय काय, चारा इथं म्हणजे बारीक गोड्यांच्या तोंडाला येईना. आणि मेंढराला बी आता पावसाने थोडा हे लेट झाला पाऊस, आणि पाऊस पडला त्यामुळे चारा बी वाळला या, त्यामुळे मेंढर जरा थोडीफार इकडे तिकडे जाणार आहे आम्ही फिरायला. पण बघू कसं नियोजन होतंय तसं उद्या परवा. एक वज कापलं म्हणजे गोड्याची गरगरी होती. आणि बांधातलं हे गावात काढायचं म्हणजे मित्रांनो मोर बघून काढावं लागतंय, इचू काट्याचं बी असतं ह्याच्यात, त्यामुळे व्यवस्थित असं बघून मोर. तर बाहेरच्या कोपऱ्यावर थोडस काढलं आपण, पण अजून थोडस म्हणलं न्यावं तर मकाच्या मधल्या बांधाव गावात आहे बरं का मित्रांनो. पुढं बघून असं जिथं मोठं गावात आहे का नाही तिथलं आपण काढणार आहे. हो का, आता इथं पुढं आहे मोठं गावात, इथलं थोडंसं काढूया आणि त्या तिथलं थोडंसं काढूया. आधीवर पुढचं काढून येऊ. हो त्याला जरा इथलं ते जे मोठं जे गावात आहे का नाही मित्रांनो ते ते थोडंसं त्यात मिळतावान करू म्हणजे आपले एक वज होईल आणि घोड्यांचं बागेल चांगलं नाही का, निदान पोट तर त्यांचं बरं. आणि घोड्यांना याला खाया नसलं का नाही मित्रांनो, असं आम्ही मेंढरं काय आता दिवसभर फिरते त्यामुळे त्यांच्या जातं पोटात, घोडी जाग्यावर बांधून असते तर त्यामुळे त्यांना हे असं न्यावंच लागतं गावात. आणि व्यवस्थित मोर बघून काढावं लागतं. इचू काट्याचं गवताच लय अवघड आहे, बांधात काय कोणी जात नाही. आणि आता अलीकडे गवत काढीत नाही तर डायरेक्ट तणनाशक मारते. चला चला मित्रांनो, आता ह्याचं वज बांधतो. टावेल आणलाय, टावेलात वज बांधून डायरेक्ट आपल्या गोठ्यांना नेऊन टाकायचं बरं का. तसं दात खराडते तर नाही असं नाही, पण एवढंच की पोटात जास्त जात नाही. एवढं जरा पोटाला भर टाकली का बरं पडतं मग. तुला अर्ध तुला अर्ध तुला अर्ध बरं का. बरोबर खा तर पोट भर.
बाकी पुरण का दोघांना तिकडे?
काय का
आका बसले बघते तुमची वाट. आला होय गोड्याला खायला टाकून.
आलो बाबा.
लय दमला का काय?
अरे मग काय त्या बांधात ना कोंदात ना इकडं तिकडं
जाऊ का गोड्याला खायला?
गाव त्या बांधाला होत काय त्या काल मच्छिंद्र भावला विचारलं म्हणलं
होय.
मच्छिंदर भाऊला विचारलं होतं काल, म्हणलं त्या बांधाचं गावात काढू का?
हा
ते म्हणलं काढ नाही का? हा बर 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 बर.
कुत्र्याला मारलं होय.
काय करते भाजी?
हो
भाकरी
भाकरी टाकल्यात. लाडाईने काल दिलती भाजी.
होय.
तर म्हणले आमच्या दोन नाही कुणी खात वहिनी, न्या तुम्हाला. तर म्हणलं आपण आवडतेच म्हणलं आम्हाला बी. मग हे काय आता तुम्हाला घोड्याला खायला घेऊन येईपर्यंत भाकरी टाकल्या आणि म्हणलं आता हे मस्त पैकी भाजी करावं वाईट. वांग काढलं होतं खारं वांग करायसाठी, तर म्हणलं ते होईल संध्याकाळी. तर मस्त म्हणलं आपली भाजी बनवावं.
इकडे चल. अच्छा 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 अच्छा.
आता मी काय बनवते बाळा, मी काय बनवते सांग की पप्पाला. तवा होता तर आपल्याला कढई जी म्हणलं आपल्याला करायची ती तवा होता का आपल्याला, तर मग म्हणलं तव्यातच करावं आपली भाजी उलीशी.
हा हा मग काय तापल्या तव्यावर म्हणतात ना माणसं, तापल्या तव्यावर चटकीने होऊन जाईल.
हम्म आपल्या तव्यात मग तसंच आहे ना,
हा
कवळी भाजी असल्यामुळं. तर वाय त्यांनी दोन दिवस झालं आणलेली होती उपटून वाटतं, सुकायला लागली होती. तर ती हिरवी कशी काय होत असेल बरं तव्यात.
आता हे वातावरण हा का?
त्या भाजीला काय पाणी सुटलं नाही. त्या दिवशी भाजी केली तिला लय पाणी सुटलं होतं अहो.
अरे हे काय होतं माहितीये का, कढईत दोन घेतली रे भाजी, ते तव्यात आहे ना, म्हणजे असं
हा हा का तोडून घेतले.
तव्यात असल्यामुळे पाणी सुटलं नाही, आणि ते कढईत असलं का नाही, कढईत वाफ वाफ होते ना तयार.
आणि ह्यातलं म्हणजे रस मुरला ना ते, आणि ती आणली अशी ताजी बनवली लगेच, ती मुरायलाच अशी भाजी नव्हती.
हा हे आटली बाई आपली रुक्मा कुठे आहे ग?
ते
पालण्यात होय. बरं चला
आता उंद्या बिंद्या वाडा हलून जाईल.
वाडा हलवावं लागेल बाबा, इथं नाही काय राहिलं.
आता
बघू जाऊया इकडे खालतं कुठं तरी.
आता उंद्यात आपल्याला लय आदा पडणार आहे. का आता चार महिन्याचा जागेवर आणि जागा सोडायचा ना. हा
खायला नाही राहिल्यावर काय करायचं बरं? आपण आता कोण म्हटला कोण म्हटला
हा का वाडा कुणाचा यायचा आहे? मामाचा आणि मामी यायची होय.
मामी म्हणते मी नाही येत.
तर
मामी म्हणली होय नाही यायची होय.
हा हा मामा मी मी येतो
आणि मामा काय म्हणला? मामा म्हणला होय.
हा
मोठा मामा यायचा आहे का?
आता मामा ये.
होय. तुला मामा किती आहेत?
चल
दोन मामा आहेत होय.
बर तर मित्रांनो विषय काय झाला, इथं चाऱ्याचा थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळं म्हणजे कमी आलाय चारा, त्यामुळं anusayaचा बंधू मोठा भाऊ तिकून येणार आहे मेंढर घेऊन, आपल्यात मिळून मेंढर आपण चाराय जाणार आहे एक आठ पंधरा दिवस, म्हणजे एवढा श्रावण महिना संपला का भादव्याचा पाऊस चालू झाला की मग परत आम्ही माघारी येणार.
मामा
त्यासाठी तो पाहुणा येतो या आठ पंधरा दिवस आता खालती जाणार आहे बारामती साईडला, तिकडे चारा जवळ जरा तिकडे खालती बारामतीला मोठा चारा असतो तिकडे जायचंय. आणि असंच म्हणजे फिरावं लागतं आणि आपण शेवटी फक्त ह्याच्यावरच आहे. आणि मग त्या पाहुण्याला बी नसता बोलावला, पण मग गरिबी शेतीतलं जरा बघावं लागतंय, बाजरी पोरं सोरं बारकी. अरे केव्हा जायची कोकरं घेऊन?
ही काय कोकरं आलं होतं हा काल ती माग ते मग न्यायला आलं कोकरं झालं की धरून.
<laughs> हे कोकर आहे का आपलं?
हम्म.
बर त्याला उचलून ने, पायाला धर नीट.
खांद्यावर न्यायचंय मांडून.
हा
न्यायचं ना बाळा तुला खांद्यावर?
तर आमचं कोकर जे म्हणलं होतं मित्रांनो, ते हे कोकर आलं होतं बरं का माझ्या माग. तर त्या कोकऱ्याला नेला, anushaya आली आता जा घेऊन आणि बरं का.
कोकऱ्या खांद्यावर
जाऊ का मेंढर गेली. तर अशा प्रकारे आपली मेंढर थांबली. तर चारा थोडा हा
कोकरा दाखवा.
ते काय तूच कोकरेस
तुला म्हणताय ना बापा, तोंडातलं बट काढून सांग बरं. म्हणून मितलं मला पप्पा कोकरं म्हणतय. सांग बर, सांग की.
हा का
नाही नाही
नाही म्हणणार? कोकर तू ये ना मग कुठं आहे कोकर?
नाही अबक अबक मेंढीच्या मेंढ्या मेंढ्या हम्म
मेंढीच मेंढला तर होय. आणि आहे तू कोकलय बाबा.
नाही
मग
कोणत्या आपल्या कोणत्या आजी कोणत्या
तू कुणाची आहे?
मग तू कोण आहे?
तू कुणाची आहे?
तू कोण आहे?
आम्ही मी मी मम्मी मम्मीची
मम्मीची का पप्पाची?
मम्मीची होय तू.
आणि दिदा कुणाचं आहे? पार्वती रुक्मिणी कुणाची आहे?
पप्पाचे.
बस बस बस, शाबास, नाही काय अडचण. हम्म. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा ब्लॉग आपला सुंदर असा आणि छोटासा साधा बोळा बरं का. तर काहीच अडचण नाही. आणि काही प्रेक्षकांचं म्हणणे होतं की बाबा मी सुरुवातीला जे गाणं लावित होतो ना ते गाणं लावू नका, तर ठीक आहे, काय अडचण नाही. ह्या व्हिडिओला आपण इथून पुढं नाही लावणार गाणं, काय अडचण नाही. तर तुमच्या जसं म्हणण्यानुसार असू द्या, कुणाला आवडतंय कुणाला नाही आवडतंय. तर काही लोकांच्या बाबा नका लावू अशी कमेंट आहे आणि काही लोकांची लावा म्हणून छान आहे म्हणून असं आहे. तर पाहूया कशी कम म्हणजे येतंय. तर ज्याचे कोणाचे जास्त म्हणजे नाही का बाबा आपल्या कमेंट ह्या व्हिडिओतून जास्त कमेंट येतील ना बाबा गाणं लावा म्हणून, तर लावलं जाईल. आणि जर जास्त कमेंट आल्या नका लावू तर नाही लावले जाईल मित्रांनो. तर ह्या व्हिडिओमधून मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवा. तर थांबतोय, तर कसा वाटला व्हिडिओ हे बी कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. धन्यवाद.